आपल्याला मूळव्याधाचा त्रास आहे तर मग ऋषिकेश आयुर्वेदाचे औषध घ्या आणि 15 ते 20 दिवसात या व्याधीपासून मुक्त व्हा. अत्यंत गुणकारी औषध केवळ 5000 रुपयात उपलब्ध. वारंवार रक्त पडणे, चिरा पडणे, फिशर, शौच करताना रक्त पडणे, आग होणे, प्रचंड वेदना आणि आग होणे किंवा डॉक्टरने ऑपरेशन सांगितले आहे तर आता ऑपरेशन करण्याची गरज नाही. ऋषिकेश आयुर्वेदाचे मलम, गोळ्या आणि पावडर हे औषध आजच घरपोच मागवा.
I News.
2014 मध्ये मी पहिल्यांदा खासदार म्हणून मतं मागत होतो. जेव्हा baglan तालुक्यात फिरत होतो, ज्येष्ठ लोक माझा हात पकडायचे, मला सांगायचे, तू रस्ता आणू नको, काही डोम आणू नको, आमच्या शेताला पाणी आणून दे, एवढंच काम कर. अगदी आया बहिणीही तेच सांगायचे. भाऊ सांगतो, या baglan तालुक्यातील शेतकरी अतिशय कष्टाळू आहेत. शेतकरी तर सगळीकडेच कष्टाळू आहेत, पण पाण्याचं महत्व या तालुक्यातील शेतकऱ्यांना जेवढं आहे तेवढं मी कुठंच बघितलं नाही. 2014ला प्रचंड मतांनी या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील जनतेने निवडून दिलं. तुमच्या आशीर्वादाची ताकद होती, संरक्षण राज्यमंत्री झालो. या 75 वर्षात स्वातंत्र्य मिळाल्यापासून संरक्षण मंत्रीपद कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण, शरद पवार साहेब याच्यानंतर तुमच्या खासदाराला मिळालं, हे केवळ तुमच्या आशीर्वादामुळे. आणि जेव्हा प्रचंड मतांनी निवडून दिलं, दुसऱ्यांदाही निवडून दिलं, तेव्हा मी ठरवलं या माझ्या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील baglan असेल, मालेगाव तालुका असेल, धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, हा मुख्यतः ग्रामीण भाग आणि माझ्या मतदारसंघाचा आत्मा शेतकरी. माझा शेतकरी अतिशय कष्टाळू आहे, त्याला फक्त हक्काच्या तीनच गोष्टी पाहिजेत. माझ्या शेतापर्यंत पाणी आणून द्या, मला निसर्गावर अवलंबून राहू नका द्या. स्वतंत्र भारताचं त्यासाठीच आपण स्वप्न बघितलं होतं. आदरणीय भाऊ, आपल्याला सांगतो, दिल्लीची एक कॉन्फरन्स होती, आणि त्या कॉन्फरन्समध्ये संपूर्ण भारतात सिंचनाचं काय पर्सेंटेज आहे, हरियाणा पंजाबचा 98% सिंचन, 98% जमीन सिंचनाखाली. तिथं भाक्रा नांगल धरण सुरुवातीलाच बांधलं गेलं त्याच्यामुळे. उत्तर प्रदेश सुद्धा 48%, तामिळनाडू 52%. हे आम्ही 2014च्या आधीचे आकडे सांगतो. परंतु आपला महाराष्ट्र जिथं शेतकऱ्यांचे मुलं मुख्यमंत्री झाले, भाषण करताना म्हणायचे आम्ही शेतकऱ्याची मुलं, परंतु या पुरोगामी महाराष्ट्रात सिंचनाच्या बाबतीत सगळ्यात शेवटी नंबर होता 16% फक्त. काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणाले होते 60,000 कोटी रुपये सिंचनाला खर्च झाला, पण 1% सुद्धा सिंचन क्षेत्र वाढलं नाही. आणि म्हणून ठरवलं, केंद्रात मोदी साहेब होते आणि राज्यात आदरणीय देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री होते. आणि म्हणून baglan तालुक्यातील सिंचनाचे जेवढे प्रश्न होते, मोठा बॅकलॉग होता, 40 वर्षापासून प्रलंबित होते. आपल्या बाजूच्या तालुक्यातले आमदार आहेत, त्यांचे वडील, त्यांनाही बाबा म्हणायचे, डॉक्टर आहेत. 40 वर्षापूर्वी त्यांनी सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर कोणी काय केलं नाही, पण हा बाबा नशीबवान आहे की मला संधी मिळाली. तवाडे भामेर पोत कालवा होता, त्याच्यावरही 30-40 गावांचं सिंचन अवलंबून होतं. हरणबारी डावा कालवा, हरणबारी उजवा कालवा, केळझर डावा कालवा, केळझर चारी क्रमांक 8, आता केळझर चारी क्रमांक 8 वाढीव, सुळे कालवा, अपर पुनद, आणि एक कालवा, आता मगाशी तो मित्र म्हणून गेला, त्याला बिचारायला काही माहीत नाही, तो इथंच असतो. एक कालवा मंजूर करण्यासाठी 4-4 वर्ष सतत फिरावं लागतं, फाईल फिरवावी लागते, प्रत्येक टेबलावर जाऊन ती फाईल चांगला शेरा मारल्याशिवाय पुढे जात नाही. फक्त मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांची सही झाल्याने कालवा मंजूर होत नाही. अगदी मालेगावच्या ऑफिसपासनं तर नाशिकच्या ऑफिसपासनं मेरीपर्यंत, SLTC पर्यंत, मंत्रालयात 10-12 ऑफिसेसमधून ती फाईल फिरते. उजवा कालवाचा जेव्हा मी हातात घेतलं, भिजोट्याला किशोर यांनी सांगितलं पाणी परिषद, त्या पाणी परिषदला यांच्याकडनं सगळ्यांकडनं समजून घेतला, अभ्यास केला. आणि भाऊ सातत्याने माझ्याबरोबर काम करणारे शेषराव पाटील माझ्या PA सारखं काम केलं. शेषराव पाटील माझे PA नाही, मित्र आहे. तर या उजव्या कालव्याचं एक लक्षात आलं, not feasible. आधीच्या सरकारने फाईल बाजूला टाकली. चहल नावाचे त्यावेळेस इरिगेशनचे सेक्रेटरी होते, आता मुंबई कॉर्पोरेट, त्यांची फार मदत झाली. त्यांचं दिल्लीतले महत्त्वाचे कामं मी केलेले होते, त्यामुळे फार खुश होते. त्याने मला रस्ता दाखवला. आपला हरणबारी धरण आहे, 1 TMC पाणी आहे फक्त. आणि जेव्हा हरणबारी बांधायचं ठरवलं असेल त्यावेळेस केंद्रीय जल आयोगाने ठरवलेलं असतं, या गावाला इतकं पाणी, इतकं पाणी, या कालव्याला इतकं पाणी, त्या कालव्याला इतकं पाणी. उजवा कालवा तर पुढे जाण्यासाठी पाणी आरक्षित नव्हता, कारण 0 ते 16 किलोमीटर पर्यंतच झालेला होता. 16च्या पुढे वाढवायचं असेल सतमान्यापर्यंत तर पाणी आणावं लागेल, त्यासाठी मिळणार नाही. आणि म्हणून वाघंबा वळण बंधारे 2 टाकले आणि त्याच्यात जवळजवळ 37 MCFT पाणी आपण त्याच्यात करू शकू. आता हे बोलायला किती 1 मिनिटं लागला, पण ते 2 वळण बंधारे मंजूर केले, ते पाणी तिथं टाकलं, ते पाणी 37 MCFT वाढवलं. किती कालावधी केला असेल आपल्या लक्षात आहे. आपण सुद्धा संघर्ष 2005 पासून करतायत, 20 वर्ष होऊन गेले.
पण सातत्याने तुमचे संघर्ष समितीचे तरुण, त्यांचं अभिनंदन करतो मी. मला सगळ्यांची नावं माहिती नाहीत. डॉक्टर देसले आहेत, किशोर आहे, याचा अर्थ हे दोघेच असे नाही, ते सतत माझ्याकडे यायचे, पण तुम्ही सगळेजण तुमचं अभिनंदन. जेव्हा जनमताचा रेटा असतो तेव्हा लोकप्रतिनिधींना काम करावे लागतं आणि मला ते करायचंच होतं. मग त्याच्यानंतर मंजुरी मिळायची, कालव्याचं डिझाईन करायचं, एस्टिमेट करायचं, SLTC समोर आणायचं, नंतर मंत्रालयामध्ये सगळ्या डिपार्टमेंटला जाऊ द्यायचं, इरिगेशन डिपार्टमेंटची परवानगी, फायनान्सची परवानगी, नियोजनची परवानगी, आणि या सगळ्या मंत्रालयामधनं ती फाईल हलायला 2 दिवसात हलत नाही काय. परंतु मी सतत डॉक्टर शेषरावने फोन केला, मी मंत्री होतो भाऊ, तिथून विमानाने मुंबईला यायचो आणि सगळ्या परवानग्या मिळवल्यात. आणि आज मोठ्या आनंदाने सांगतो की प्रशासकीय मान्यता मिळाली, 33 कोटी रुपयाच्या वरती पैसे मिळालेत. आणि हा जर म्हणत असेल पाणी जवळ येई तव दखाई, अरे राजा 33 कोटी काहीच नाही आहे. मी धुळे आणि शिंदखेडा तालुक्यासाठी सुलवाडे जामफळसाठी 2500 कोटी घेऊन आलेलो आहे. 2500 कोटी. आणि पुढे मी भाषणात सांगणार आहे, अगदी नारपारसाठी 15,000 कोटी सुद्धा आणणार आहे. तर हे 33 कोटी काही नाही. आला आणि चालला गेला, तो विरोध करण्यासाठी झालेला होता, पण चालतं. हजारो लोकांचा पाठिंबा आहे. एखादा चुकून विरोधात बोलला तर त्याचा काही फरक पडत नाही, पाणी येणारच. आणि त्यावेळेसही असा आपण तो कार्यक्रम करू, कारण नेते आमचे खंबीर बसलेले आहेत. दिल्लीमध्ये मोदी आहेत, मोदी है तो मुमकिन आहे. सुलवाडे जामफळ तुम्हाला माहीत नसेल, पण धुळे तालुक्यातील 100 गावं आणि शिंदखेडा तालुक्यातील 100 गावं यांचा कायमस्वरूपी सिंचनाचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यासाठी गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित होती. तुम्ही जसं माझ्या मागे लागलेत डॉक्टर देसले, किशोर, तसं तिथले शेतकरी माझ्या मागे लागलेत आणि शब्द दिला होता, राज्य सरकारकडे पैसे नव्हते, मोदी साहेबांकडनं 2,500 कोटी रुपये घेऊन आलो आणि आज 70% काम झालेलं आहे. येणाऱ्या काळात तिथलं जे जामफळ धरण आहे त्याची क्षमता 9 TMC आहे, आपल्या हरणबाराची एकच आहे. तेव्हा 33 कोटी आणणार, कोणी मनात शंका ठेवू नका. प्रशासकीय मान्यता मिळणं महत्वाची होती. एकदा प्रशासकीय मान्यता मिळाली, जसा हरणबारी डाव्या कालव्याला प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर 42 कोटी आलेत, काम चालू झालेलं आहे. आणि हरणबारी डावा कालवा राज्यातला पहिला प्रकल्प आहे जो बंदिस्त पाईपलाईनने शेवटपर्यंत पाणी पोहोचवणार आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघातले सिंचनाचे प्रश्न, बाकीचे इतर सगळ्याच गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत, पण माझ्या दृष्टीने माझ्या शेतकऱ्यासाठी सिंचनाचे प्रश्न महत्वाचे आहेत. नारपार, भाऊ सातत्याने नारपारचा विषय घेतला जातो. नारपार योजना काही माहिती आहे तुम्हाला? कोणाला? कोणालाच माहित नाही. पण या उत्तर महाराष्ट्रासाठी नाशिक जिल्ह्याला, मग त्याच्यात आपला baglan तालुका येतो, मालेगाव तालुकाही येतो, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नगर जिल्हा, पाचही जिल्ह्यांचा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. फार अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नदी जोड प्रकल्प भारतात जर कधी केलेत, भारत हा अतिशय नैसर्गिक दृष्ट्या संपन्न देश आहे. ब्रह्मपुत्राचं पाणी वाहून जातं, गंगेचं पाणी वाहून जातं. ते गंगा आणि ब्रह्मपुत्रा जर कधी दक्षिणेच्या नद्यांना जोडलं तर या देशाचा सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकेल. परंतु ते झालं नाही. पण येणाऱ्या काळात मोदी सरकारमध्ये ते निश्चितच होईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो, गॅरंटी देतो. मोदी की गारंटी है, इसलिए हम जैसे कार्यकर्ता भी बोल सकते हैं कि गारंटी देतो. सुरगाणा तालुका माहिती आहे आपल्याला, नाशिक जिल्ह्याचा गुजरात बॉर्डरवरचा हा तालुका. तिथं सह्याद्रीच्या रांगा आहेत, पाणी धोधो पडतो कोकणासारखा. तिथं 5 नद्या आहेत, नार, पार, औरंगा, अंबिका, या सगळ्या पश्चिम वाहिन्या आहेत. त्याचं सगळं पाणी अरबी समुद्रात जातं.
त्या नारपारच्या खोऱ्यात पाणी किती आहे? 432 TMC. किती? 432 TMC. आपला हरणबारी 1 TMC, म्हणजे आपले असे 432 हरणबारी. आता विचार करा, 432 हरणबारीतले आपल्याला 5 जरी मिळून गेले, आपला baglan तालुक्याचा सिंचनाचा कायमस्वरूपी प्रश्न सुटेल. आणि भाऊ, या मंडळींमध्ये एवढी ताकद आहे, तुम्ही शेताला पाणी आणून द्या, जमिनीतनं सोनं पिकवायची यांची ताकद आहे. नारपारच्या गप्पा झाल्यात, परंतु काम फक्त भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देतो. मित्रांनो, झालंय. नारपारसाठी सर्वेक्षण 14 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी दिलेत. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या एका कंपनीला सर्वेक्षण करायला दिलं, ते पूर्ण झालेलं आहे. आदरणीय देवेंद्र भाऊंच्या मागे तुमचा खासदार लागला सातत्याने आणि त्याला प्रशासकीय मान्यता मिळवलेली आहे. आता DPR केंद्राकडे पाठवलेला आहे. केंद्राचे जलशक्ती मंत्री शेखावत साहेब आहेत. भाऊ शेखावत साहेबांचा मतदारसंघ राजस्थान बॉर्डरला आहे. मी जेव्हा संरक्षण राज्यमंत्री होतो तेव्हा शेखावत साहेब फक्त खासदार होते. त्यांचे सगळे कामं संरक्षण खात्याकडे असायचे. त्यांचे सगळे कामं केले होते, ते फार खुश आहेत माझ्यावर. मी त्यांना सांगितलं, माझ्या नारपारसाठी निधी लागेल, ते मोदी साहेबांच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मिळायला पाहिजे. मग ते 10,000 कोटी असो, 15,000 कोटी असो. तुम्ही म्हणाल, अहो नुसता फेकी राहणार, फेकी नाही राहिनो, जे करेल ते तेच सांग. बाबा बोलता है वो डेफिनेटली करता है, जो नहीं बोलता है वो भी करता है. आपल्या भागाशी निगडीत नाही, पण मनमाड इंदूर रेल्वे 10,000 कोटीचा प्रकल्प आहे. तिकडेही धुळ्यात गेल्या 40 वर्षापासून आंदोलनं चालू होती, पण खासदार म्हणून तुमच्या आशीर्वादाने संरक्षण राज्यमंत्री झालो तर मोदी साहेबांकडनं मनमाड इंदूर रेल्वे मंजुरी करून घेतली. त्याच्या पहिल्या टप्प्याचं कामही झालं आणि त्याच्यासाठी 10,000 कोटी आणले. त्याच्यासाठी 10,000 कोटी आणू शकतो तर इकडे पण 10,000 कोटी आणू शकतो.
वेळ बराच झालेला आहे. तालुक्यात इतरही कामं भरपूर झालेत, रस्त्यांचे कामं झालेले आहेत. अजून 5-5 मिनिटं घेतो, चालेल ना? कारण तुमची कोणाची जेवणं झालेली नाही आहेत. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खासदार म्हणून माझे कामं केंद्रातनं मोठमोठे योजना आणायचा. आपल्या मतदारसंघाची सर्वसाधारण अशी रचना पाहिजे, अशा पद्धतीच्या सवलती उभ्या केल्या गेल्या पाहिजेत की कारखानदार आपल्याकडे येऊन कारखाना टाकायला पाहिजे. अशी ज्या दिवशी परिस्थिती निर्माण होईल तेव्हा माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांना हाताला काम मिळेल. कारण माझ्या शेतकऱ्याकडे जर कधी त्याच्या घरात 2 मुलं 3 मुलं जन्माला आली, त्याची इच्छा असते की एकाने शेती करायची, बाकीच्यांनी नोकरी करायची. पण आपल्या मतदारसंघात तसलं वातावरणच नसेल तर कारखाने येतील कुठून? कारखाने जर उभे नाही राहिले तर नोकऱ्या येतील कुठून? आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या आशीर्वादाने धुळे जिल्ह्यात, धुळे लोकसभा मतदारसंघात 6 राष्ट्रीय महामार्ग आणण्यात यशस्वी झालो आणि त्यांचे सगळ्यांचे कामं झालेली आहेत. जामफळ धरण 70% पूर्ण झालेलं आहे. त्याच्यातलं पाणी शेतीसाठी पण आणि इंडस्ट्रीसाठी पण. रेल्वे मंजूर झाली आहे, रेल्वेचंही काम झालेलं आहे. एखादा कारखानदार तुमच्याकडे कारखाना तेव्हाच टाकतो जेव्हा रेल्वेचं जाळं असेल, जेव्हा नॅशनल हायवेचं जाळं असेल, तुमच्याकडे धरण असेल, इंडस्ट्रीसाठी पाणी असेल. आणि आपला भाग डी झोन आहे. आणि म्हणून दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये दुसऱ्या फेजमध्ये धुळे मालेगावची निवड करण्यात यशस्वी झालो. या इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. नरडाणा MIDC मध्ये 1000 हेक्टर जमीन फक्त टेक्स्टाईल पार्कसाठी रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या अनेक भागांमध्ये बाजरी आहे, ज्वारी आहे, मका आहे, त्याच्यापासून इथेनॉल तयार होतो, कांद्यापासून प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार होते. आणि जेव्हा या सगळ्या अनुकूल गोष्टी तयार झाल्या तर ते या मोठमोठ्या प्रमाणात हे इंडस्ट्री जर कधी उभी झाली तर त्या भागातील तरुणांना नोकरी मिळण्यासाठी एकंदरीत त्या भागाचा प्रगतीसाठी एक मोठा आधार मिळतो. आणि म्हणून खासदार म्हणून हे करण्यात मी तुमच्या आशीर्वादाने यशस्वी झालो, याचा समाधान निश्चितच आहे. आपण असंच प्रेम राहू द्या. आणि उरलेला जो नारपारचा प्रोजेक्ट आहे, 10,000 कोटी रुपये आणल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मला तिसऱ्यांदा दिल्लीला पाठवावं लागेल. तिसऱ्यांदा पाठवाल ना? मग हात वरती करून सांगा, आशीर्वाद दिला. बस असंच आशीर्वाद राहू द्या, प्रेम राहू द्या. मी कुठंच कमी पडणार नाही याची ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. माझा सत्कार केला त्याबद्दल गोराणे आणि या परिसरातील सगळ्या गावांचा कायमस्वरूपी ऋणी राहील.